अनेक वर्षे चाललेला हा लढा, दुसरा लढा हिंदुस्थानात असा कधी इतके वर्ष चाललेला नाही. आणि म्हणून ते गेंड्याचा असेल तर त्याला चापकानं सुद्धा चालणार नाही, आणखीन दुसरा मार द्यायला लागेल, अशी अवस्था तयार. मला असं वाटतंय की आमच्या सरकारचं जरा कातडं जरा जाड झालंय का काय असं वाटायला. सर्व सन्माननीय नेते आणि गेले साठ एक वर्षापेक्षा कदाचित सदुसष्ट वर्ष काय एकोणसत्तर वर्ष प्रदीर्घ लढा देणारे सीमा भागातून आलेले सर्व लढवय्ये मराठा बांधव सहकारी मित्रांनो, मराठी बांधव, मला अलीकडं असं वाटायला लागलेलं आहे, दुर्दैवानं कदाचित वादाचा मी माझं वाक्य होईल, पण या सीमा भागातल्या मराठी बोलणाऱ्या भाषिकांच्या प्रश्नावर या राज्यातल्या सगळ्या मा नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष झाल्याचं चित्र आज बघायला मिळते. नाईलाजानं हे बोलावं लागतं. केवळ औपचारिकता म्हणून या लढ्याबद्दल बोलणारी मंडळी महाराष्ट्रात आज सुद्धा आहे. खऱ्या अर्थानं जी कृती करायला पाहिजे ती कृती मात्र आमच्या या लढ्याला बळ देणारी दिसत नाही. का कोणाला माहिती की सुप्रीम कोर्टामध्ये दावे दाखल केले, नामवंत वकील घातले, असे गेले अनेक वर्ष आम्ही ऐकत आलो. अनेक वर्ष त्या संबंधामध्ये दरवेळेला महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते कोल्हापुरात येतात, राज्यकर्त्यांना महाराष्ट्रातल्या भेटतात आणि दरवेळेला वकिलांची भेट घ्या, वकिलांना फी द्या, डिस्कशन करा, त्याचा पाठलाग करा, असं किती वर्ष हे आपण करत आलोय. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी ही बाब आहे. जुन्या काळामध्ये आम्ही ज्या वेळेला शाळेला आणि कॉलेजला होतो देवणे साहेब, त्यावेळेला या सीमा लढ्याचं केंद्र स्थान खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये कोल्हापुरातच होतं. दुर्दैवानं आम्ही कोल्हापूरकरांना बी थोडा विसर पडलाय का काय असं जरा वाटू लागलेलं आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे कोल्हापूरकरातल्या, कोल्हापूर जिल्ह्यातल्या आमच्या तमाम सगळ्या निरनिराळ्या विभागाच्या, गटाच्या, पक्षाच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नेत्यांना हा लढा आता कोल्हापूरकरांनीच खऱ्या अर्थानं ताकदीनं पुढे नेण्याची नितांत गरज आहे. गेले अनेक वर्ष
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी बिदर भारतीचा संपूर्ण महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी बिदर भारतीचा संपूर्ण महाराष्ट्र.
कोल्हापूरच्या खासदार शाहूजी राजे साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी स्वागत करतो. आता ही जबाबदारी एवढ्यासाठी बोललोय की आता महाराज साहेब, जनता आता थकलेली आहे. आता तुम्ही याच्यामध्ये खऱ्या अर्थानं भाग घ्या, पक्षविरहित अशा पद्धतीनं या लढ्याकडे बघण्याची नितांत गरज आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं ही लढा करणारी मंडळी आहेत. दरवर्षी एकदा, दोनदा, तीनदा निरनिराळ्या प्रसंगाच्या निमित्तानं बेळगावमध्ये हे लढा करतायत. दरवेळेला कर्नाटकी पोलिसांच्या लाठ्या काठ्या झेलतायत असं चित्र आपण बघतोय. खरं म्हणजे मी सुद्धा जुन्या काळामध्ये आमदार असताना आर आर पाटील, आम्ही मुश्रीफ अनेक वेळेला आलो, लाठ्या काठ्या खाल्या, पण त्याचा काही उपयोग दिसत नाही. मला असं वाटतंय की आमच्या सरकारचं जरा कातडं जरा जाड झालंय का काय असं वाटायला लागले. आणि म्हणून ते गेंड्याचं असेल तर त्याला चापकानं सुद्धा चालणार नाही, आणखीन दुसरा मार द्यायला लागेल अशी अवस्था तयार झाली. सगळ्याच पक्षांच्या बद्दल मी बोलतोय, मी पक्षाच्या पलीकडे जाऊन बोलतोय. की अतिशय प्रश्न मला वाटतं हिंदुस्थानातला सर्वात अनेक वर्षे चाललेला हा लढा, दुसरा लढा हिंदुस्थानात असा कधी इतके वर्ष चाललेला नाही. तरीही सरकारला जाग येत नाही, सरकार त्या बाबतीमध्ये काय भूमिका घेत नाही, धोरण ठरवत नाही ठोस. जे काय व्हायचं ते एकदा सुप्रीम कोर्टात तरी होऊ द्या, नाहीतर खरी हिंमत असेल तर या मराठी बांधवांना तुम्ही निदान त्या कर्नाटकच्या शासनाच्या आणि पोलिसांच्या तावडीतून बाजूला काढा आणि स्वतंत्र तरी ठेवा, निदान केंद्रशासित तरी ठेवा, निदान तात्पुरत्या स्वरूपामध्ये. ही तुमची मागणी आहे असं मी बोलत नाही, मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या लढ्याला पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी पुढे येण्याची गरज आहे. आज एन डी साहेबांच्या सारखी माणसं आपल्याला नाहीत. सातत्यानं तुमच्या सगळ्या प्रश्नांशी अतिशय एकरूप होऊन तुमच्याबरोबर काम करणारे, खांद्याला खांदा लावून लढवा लढवय्ये नेते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो, ते आज नाही. एकमेव आधार शरद पवार साहेबांचा तुम्हाला सर्वांना आहे. सातत्यानं तुम्ही जाताय, तुम्ही भेटताय, ते बोलतायत, ते प्रयत्न करतायत, पण अजूनही यश काही येईना झालेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की महाराज साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये आम्हा तमाम कोल्हापूरवासियांच्या वतीनं या प्रश्नामध्ये अधिक लक्ष देण्याची नितांत गरज आहे. प्रभावीपणे केंद्रातल्या नेतृत्वाला, राज्यातल्या नेतृत्वाला संघर्ष करून सुद्धा हे पटवून देण्याची नितांत गरज आहे. निश्चितपणे आमचे खासदार महाराज साहेब निश्चितपणे या प्रश्नामध्ये तुम्हा सर्वांच्या बरोबर आघाडीवर राहतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि या सीमा प्रश्नांच्या बाबतीमध्ये गेले अनेक वर्ष जे हुतात्मा पत्करलेले लोक आहेत, त्या सर्व हुतात्म्यांना मी मानाचा मुजरा करतो, आदरांजली वाहतो आणि तुमच्या लढ्याला पाठबळ द्या मिळावं, सर्वांनी पाठबळ द्यावं, पक्षभेद विसरून आपण या लढ्याकडे आपले बांधव म्हणून बघण्याची नितांत गरज आहे. त्या सगळ्यांनी मिळून हे काम करूया एवढंच सांगतो. मी आपल्या या सगळ्या भावनांशी सहमत आहे असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.